आजोबा आणि नातू सकाळच्या शांत वेळेत त्याच भव्य वटवृक्षाखाली आले होते. काल त्यागाचा धडा शिकल्यानंतर नातवाच्या मनात आध्यात्मिक श्रद्धेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता.
बाळा, ज्ञान मिळवण्यासाठी अनासक्ती आवश्यक आहे, पण त्या ज्ञानाला अढळ ठेवण्यासाठी काय लागते? गुरुतत्वाचा आधारस्तंभ काय आहे?
नातवाच्या मनात श्रद्धा आणि शंका यांचा संघर्ष सुरू होता.
आजोबा, गुरूंवर विश्वास ठेवणे सोपे आहे, पण जर गुरुदेव अशक्य किंवा अतार्किक आज्ञा देत असतील तर काय करायचे? तेव्हा बुद्धी सांगते, थांब, आणि मन म्हणते, विश्वास ठेव. श्रद्धा ही तर्काच्या पलीकडे कशी न्यायची?
नातवाला दत्त महाराजांच्या एका लीलेतून श्रद्धा आणि समर्पणाची कसोटी जाणून घ्यायची होती.
बाळा, ही कथा आहे दत्त महाराजांच्या एका शिष्याची, जो खूप प्रेमळ होता पण तर्क जास्त करायचा. गुरुदेवांनी त्याला बुद्धीच्या पलीकडची आज्ञा देऊन त्याच्या विश्वासाची अंतिम कसोटी घेतली. आज मी तुला दत्त महाराजांनी त्या महान गुरूंच्या बुद्धीचा त्याग करून श्रद्धा कशी स्थापित करायची हा धडा दाखवतो. दत्त महाराज एकदा जंगलात एका अत्यंत जुन्या आणि सुकलेल्या वडाच्या झाडाखाली ध्यान करत बसले होते. त्यांचा एक शिष्य तिथे त्यांची सेवा करत असे. एक दिवस महाराजांनी त्याला आज्ञा दिली.
बाळा, जा आणि त्या सुकलेल्या झाडाला पाणी दे. दररोज.
त्याने डोक्यात विचार केला.
हे झाड सुकले आहे. हम्म, याला पाणी देऊन काय उपयोग?
बुद्धीने त्याला थांबायला सांगितले, पण दत्त महाराजांनी त्याला पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर शांत हास्य होते. महाराजांनी त्याला फक्त एकच सांगितले, शिष्या, गुरुची आज्ञा ही तर्काच्या फळांसाठी नसते, ती फक्त तुझ्या कर्मासाठी असते. निष्काम भावाने आज्ञा पाळ. त्यानंतर शिष्याने तर्क सोडला. त्याने दररोज न थकता त्या सुकलेल्या झाडाला पाणी देणे सुरू केले. आठवडा गेला, महिना गेला, पण झाड तसेच सुकलेले होते. आणि मग एक वर्षाने चमत्कार झाला. ज्या दिवशी शिष्याने एक वर्ष पूर्ण केले, त्या दिवशी त्या सुकलेल्या झाडाला अचानक हिरवीगार पालवी फुटली, फुलं आणि फळं आली. ते झाड जीवनदायी बनले. दत्त महाराजांनी सांगितले, बाळा, झाड तर तेव्हाच सुकले होते, पण तुझ्या अटळ श्रद्धेने त्याला जीवन दिले. गुरुच्या आज्ञेवर विश्वास ठेवणे हेच जीवनातील सर्वात मोठे सत्य आहे.
दत्त महाराजांच्या लीलेतून नातवाला तर्क सोडून श्रद्धेची ताकद कळली.
आजोबा, मला कळलं. गुरुची आज्ञा ही तर्काची परीक्षा असते. निष्काम भावाने विश्वास ठेवला तर अशक्य गोष्टही शक्य होते. विश्वास हेच जीवनातील सर्वात मोठे फळ आहे.
अगदी बरोबर बाळा. दत्तगुरू आपल्याला शिकवतात की ज्या शिष्याला गुरुच्या आज्ञेवर पूर्ण विश्वास आहे, त्याचे जीवन हाच एक चमत्कार बनतो. बाळा, तू विश्वास शिकलास. आता हा ज्ञानाचा प्रवास अंतिम टप्प्यावर आला आहे. उद्या आपण याच ठिकाणी बसून दत्त महाराजांची उत्पत्ती म्हणजे त्रिमूर्ती लीला आणि या संपूर्ण सीझनचा अंतिम संदेश ऐकूया.
shri gurudev दत्तांच्या कृपेने ज्ञानाच्या प्रवासाची ही दिशा निश्चित झाली आहे. भेटूया लवकरच सीझन सातच्या अंतिम भागात. तोपर्यंत ज्ञान आणि श्रद्धेचा मार्ग अनुसरा.